माया वाटी जाऊ नको म्हणा राजा. हा, काही विषय नाही, मी दम दबा धरूनच बसा. तो एक किती कार्यकर्ते आहे हे घेऊन येतो म्हणा तू मग. हो. हा, हो, हो. माया म्हणी काही सरकू नको, बाणा काही ढिला करू नको. हा. मी आव्हान करतो आणि हा शब्द देतो त्याले आणि खुल्ला आव्हान करतो. तुया माय तर सांगितलं आहे मी काय तर. तू समोर ये आणि मला आव्हान करून दाखव, मी कुठे यायला तयार आहो. जागा तुही, वेळ तुही, सगळं तुय. दुखादुखी काय करतो रे भडव्या? आता मंदिरात मी शिवाय देऊ शकत नाही. तुले उरून पुरलो आणि पुढे उरून.
लोल लोल लोल. अचल अचलपूरचा जो वाचाळवीर आमदार आहे, जो बच्चू भाऊला जो अरब भाषेत जो वापरत आहे, तो बच्चू भाऊला धवस देत आहे आणि कार्यकर्त्याला म्हणत आहे माझा जो लट तयार आहे तेल लावून कुठे यात असं. अबे छोटासा कार्यकर्ता प्रहारचा, तू सांग तुझ्या घरासमोर उद्या म्हणशील उद्या टाइम दे, तिथं उभा राहते आणि तुझ्या घरासमोर लढायला तयार आहे. पण तू ज्या भाषेमध्ये एखाद्या लोफर सारखा तू आमदाराची भाषा बोलत नाही आहे, तू एखादा झोपडपट्टी सारखा लोफर जो भाषा वापरते त्या भाषेनं तू बोलत आहे. पण प्रहारचा कार्यकर्ता तुला घाबरत नाही. तू हे किती षडयंत्र कर, बदनाम बदनामी करायचा. बच्चूभाऊ दिव्यांग शेतकरी शेतमजूर यांच्या मनात बसलेले आहे, दैवत आहे त्यांचे, त्यासारखे हे खोटारडे आरोप करून तू काही सिद्ध करणार नाही आहे. तुला आमचा चॅलेंज आहे छोट्याशा कार्यकर्त्याचं. तू कधी फोन कुठं म्हण तिथं म्हण तू तयार आहे. तू लट घेऊन ये आमचे, तू प्रहारवाल्याचे फक्त हात पाय हाताचा कसा झोडपा बसते हे तू पाय म्हणा फक्त.